मंडळी राम राम. फकस्त एका महिन्यात 5 किलो वजन कमी होणार म्हणजे होणार. होय, आणि 2 ते 2.5 महिने ह्यो घरगुती उपाय करून बघा, 15 ते 20 किलो वजन ह्यांनी कमी होतं या. आणि सगळ्यात मेन गोष्ट, ह्या घरगुती उपायाचा कसला बी साईड इफेक्ट, दुष्परिणाम अजिबात होत नाही, तेव्हा काळजी करायची नाही. आता ह्यो घरगुती उपाय फक्त पोटाची चरबी नाही, तर आपल्या अंगात जिथं कुठं चरबी साठलेली आहे, चरबीच्या गाठी असत्यान, ही सगळ्या प्रकारची चरबी ह्यांनी कमी होती या. आणि हा ह्यांनी चेहऱ्यावर ग्लो सुद्धा येतोय बरं का. सोबतच किडनी साफ होती या, सोबतच पोटाचा कोठा साफ होतोय. ज्यांना ज्यांना पोटात सतत अपचन होतं, करपट ढेकर येत्यात, पोट साफ होत नाही, नक्की करून बघा, ह्यांनी फायदेच फायदे होत्यात. आता उपाय करायचा तरी कसा? ह्याच्याकरता आपल्याला 2-3 लिंब पाहिजेत. हां, लिंबू घ्यायचे, लेमन 2-3 लिंब घ्यायचे, व्यवस्थित अर्धे अर्धे कापायचे. आणि सगळ्यात मेन म्हणजे ह्याच्यातल्या ज्या ब्या असतात, एकदम कडूझार असतात, ह्या ब्या पहिल्या काढून टाकायच्या. ब्या काय करायच्या, पहिल्या काढून टाकायच्या. काढल्या, आता एक मिक्सरचं भांडं घ्या, आपलं मिक्सर ग्राइंडरचं, आणि त्या भांड्यामध्ये हे लिंबाचे तुकडे टाकून द्या. ठीक आहे. आता ह्याला आपला बारीक करायचं आहे, जितकं बारीक करता येईल, एक बारीक पेस्ट याची बनवायची. हां, जितकी बारीक करता येईल गरा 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 भिंगू द्या. झालं. आता बघा, हे झाकण उघडू, हे बघा, ही आपली पेस्ट तयार आहे. आता ही पेस्ट आपलं वजन कमी करण्याचं काम करणार आहे. तेव्हा आता ही जी काही पेस्ट बनलेली आहे, एक गल्लासभर कोमटपेक्षा थोडं जास्त गरम, जास्त गरम घ्यायचं नाही बरं का, कोमटपेक्षा जरा थोडंसं जास्त गरम पाणी घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा, 1 चमचा ही पेस्ट टाकायची. कमी जास्त टाकली काय साईड इफेक्ट होणार नाही. टाकली, आता ही पेस्ट टाकली की ह्याला चांगलं ढवळून घ्या. हां, ढवळून घ्या. आणि ह्याच्यामध्ये अजून एक पदार्थ टाकायचा आहे, तो म्हणजे मध. गावरान असन गावाकडचा एक नंबर, नसन तर आपला आणा मेडिकलमधून, आता दुसरं काय करणार. मध त्याच्यामध्ये टाकायचा, एक दोन चमचे मध टाकायचा, चांगलं ढवळून काढायचं. ज्यांना डायबिटीस असन अजिबात मध वापरू नका, थोडंसं कडवाट लागन, थोडं सहन करा की राव. हा, वजन पण आपल्याला कमी करायचंय, साखर या रोग पण आहे, तेव्हा डायबिटीसवाल्यांनी मध टाकू नका, बाकीच्यांनी मध बिनधास्त टाका, 2-3 चमचे, चांगलं ढवळून घ्या. आणि ह्याला आता घोट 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 करत गरम असतानाच प्यायचंय, ह्याला गार होऊ देऊ नका. हां, गरम गरम असताना ह्या सगळ्या चोथ्या सकट गिळून टाकायचंय, चोथा खाली ठेवायचा नाही. हां, आता बघा ही करायचं कधी, सकाळी उठलं, ब्रश करायच्या आधी हे पाणी गटा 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 एक एक घोट करत पिऊन टाकायचं. कधी ब्रश करा, आता ह्याच्याकरता रातच्याला झोपायच्या आधी ब्रश करायचा बरं का, रात्री झोपायच्या आधी ब्रश करायचं, झोपायचं, आणि सकाळी उठल्यावर उपाशीपोटी, अनशापोटी काहीही न खाता पिता आपल्याला ही गल्लासभर पाणी एक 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 घोट करत प्यायचंय. 10-15 मिनिटांनी, एक 5-7 मिनिटांनी तुम्हाला टॉयलेटला जायची इच्छा होईल. हां, शौचाला जायची इच्छा होईल, शौचाला जायचं, पोट भरा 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 साफ होईल. ज्याचा कोठा लईच जुना आहे, हां, कोठा फार साठलाय, मल साठलाय, 1-2 दिवसांनी त्याचा कोठा सुद्धा साफ व्हायला सुरुवात होईल. ठीक आहे, तरी पण जर साफ झालं नाही, हे प्यायचं, थोडंसं चालायचं, कोठा साफ होणार म्हणजे होणार. आता होतं काय, आपण सकाळ सकाळ पेलो का नाही, आपल्या शरीरातली चरबी काढून टाकायचं काम ह्याच्यातले घटक करायला सुरुवात करतात ती. तेव्हा हे उपाय कंटिन्यू तुम्ही काय करायचा, महिनाभर करायचा. किती? 1 महिनाभर करून बघा, वजनामध्ये 100% घट होती, या वजन कमी होतंय. आणि 2-2.5 महिन्यात तर 15-15, 20-20 किलो वजन लोकांनी कमी केलं या. तुम्ही बी करून बघा ना राव. आणि व्हिडिओ आवडला असन, उपाय आवडला असन, राव लाईक करा की, आणि तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिलीला शेअर करा. हां, ज्याला ज्याला गरज आहे शेअर करा की त्याला. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तवर राम राम.